नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताच आपल्या मनामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द, ती प्रेरणा निर्माण होते. शिवाजी महाराजांकडूनच आपल्याला समाजासाठी जगण्याची, देशासाठी जगण्याची प्रेरणा खऱ्या अर्थानं मिळत असते. शिवाजी राजांनी इतका पराक्रमी राजा आणि शिवरायांनी इतका लोकप्रिय राजा जगाच्या इतिहासामध्ये शोधून सुद्धा दुसरा कोणी मित्रांनो आपल्याला सापडत नाही. खरं तर मित्रांनो, शिवाजी राजांनी या भूमीमध्ये रयतेचं स्वतंत्र राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं. समता, बंधुत्व आणि मानवता या तत्वांवर आधारित असणारं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. माता भगिनींवर अन्याय अत्याचार करणाऱ्या व्यक्तींना शिवाजी राजांनी कठोर शिक्षा केली. परस्त्रीला माते समान मानणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपल्याला सातत्यानं घ्यावं लागतं. शिवाजी राजांनी आपल्या सैनिकांना सक्त आदेश दिला होता की ज्यावेळेस आपलं सैन्य युद्ध लढण्यासाठी एखाद्या मोहिमेवर जाणार त्यावेळेस कोणत्याही सैनिकानं आपल्यासोबत स्त्रीला घ्यायचं नाही. कलावंतिनी असेल, भटकिनी असेल, कोणत्याही स्त्रीला आपल्यासोबत घ्यायचं नाही, असा महाराजांचा आपल्या सैनिकांसाठी सक्तीचा आदेश होता. आणि त्या आदेशाचं पालन महाराजांच्या सैनिकांनी तंतोतंत केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, त्या काळामध्ये आजच्या काळासारखी आधुनिक संदेश वहन करणारी यंत्रणा त्या काळात उपलब्ध नव्हती. म्हणजे आजच्या काळात मोबाईल असेल, फोन असेल, इंटरनेट असेल किंवा फेसबुक, व्हॉट्सअप असेल, आजच्या काळासारखी ही आधुनिक व्यवस्था त्या काळात उपलब्ध नव्हती. पण अशाही काळामध्ये शिवाजी राजांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, आपल्या ज्ञानाच्या जोरावर संदेश वहन करणारी यंत्रणा शिवाजी राजांनी निर्माण केली. आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी राजांनी प्रकाश असेल, ध्वनी असेल, धूर असेल या सर्व माध्यमांचा त्या काळात शिवरायांनी संदेश वहन करण्यासाठी वापर केला. खरं तर मित्रांनो, अनेक वर्षाच्या गुलामीमुळं त्या काळात समाजामध्ये फारसी भाषेचं त्या ठिकाणी महत्त्व वाढलं होतं आणि फारसी भाषेचं मराठी भाषेवर आक्रमण झालं होतं. मराठी भाषेमध्ये सुद्धा फारसी भाषेचे शब्द त्या काळात वापरले जायचे आणि ही गोष्ट महाराजांच्या लक्षात येते. आणि त्यावेळेस मराठी भाषेच्या रक्षणासाठी महाराजांनी राजव्यवहार कोश नावाचा ग्रंथ लिहून घेतला आणि अशा प्रकारे मराठी भाषेवर झालेलं फारसी भाषेचं आक्रमण शिवाजी राजांनी दूर केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, त्या काळात आपल्या देशामध्ये जे काही परकीय व्यक्ती आले, म्हणजे इंग्रज असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील किंवा सिद्धी असतील, हे सर्व व्यापार करण्यासाठी आलेले, दुसऱ्या देशातून आपल्या देशात आलेले लोक, या लोकांनी आपल्या देशामध्ये गुलामांचा व्यापार त्यावेळेस सुरू केला होता. आपल्या देशातील स्त्रियांना आणि पुरुषांना दुसऱ्या देशामध्ये हे लोक गुलाम म्हणून विकत होते. महाराजांचं लक्ष या गुलामांच्या व्यापाराकडे जातं आणि तत्काळ महाराजांनी आपल्या राज्यामध्ये हा गुलामांचा व्यापार बंद केला. गुलामांचा व्यापार करणाऱ्या व्यक्तींना महाराजांनी कठोर शिक्षा दिल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी मध्ययुगीन काळामध्ये इतर सर्व राजे पारंपरिक विचारांमध्ये आणि पारंपरिक पद्धतीमध्ये त्या ठिकाणी अडकलेले होते आणि अशा काळामध्ये आजच्या आधुनिक काळांना शोभल अशा प्रकारे नाविन्यपूर्ण विचार करणारा राजा, इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं विचार करणारा राजा म्हणजे छत्रपती shivaji maharaj असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये इतरांपेक्षा वेगळं काही करायचं असेल तर शिवरायांसारखं इतरांपेक्षा वेगळा विचार करण्याची कला तुम्ही शिकायला हवं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.